बातमी आहे कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी दिलेल्या आदेशासंदर्भात. व्यापाऱ्यांची मालमत्ता जप्त करून शेतकऱ्यांचे पैसे द्या असं म्हणत कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी पणन संचालकांना तसे आदेश दिले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संतोष खटाळ. संतोष, व्यापाऱ्यांची मालमत्ता जप्त करून शेतकऱ्यांचे पैसे द्या असं म्हणत कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी पणन संचालकांना आता आदेश दिलेले आहेत. या संदर्भातला अधिकचे तपशील.
प्रज्ञा, बरोबर आहे. त्या मालेगावमधील जे खाजगी मार्केट आहे, उमराणे येथील रामेश्वर खाजगी मार्केट आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांचे कोटीच्या वरती पैसे कांद्याचे आणि टमाट्याचे पैसे थकलेले आहेत. वारंवार शेतकरी पैशाची मागणी करण्यासाठी त्या व्यापाऱ्याकडे जात असताना व्यापारी मात्र पैसे देण्यात टाळाटाळ करत असून त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्या संदर्भात काल कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी ते व्यापाऱ्याचे जे मालमत्ता सील करून त्यांच्या जमिनीचे लिलाव करून देखील
जी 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 जी
त्यांची विक्री करून मालमत्ता जप्त करून शेतकऱ्यांचे पैसे देण्यात यावे असे आदेश कृषी मंत्री Manikrao Kokate यांनी दिले आहेत.
जी जी धन्यवाद संतोष तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहतोय सध्या कृषी मंत्री कोकाटे यांनी पणन संचालकांना आदेश दिलेले आहेत.
8 दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे. ज्यांच्याकडे आजारी, ज्यांची बायको आली त्यांनाही पैसे देते. एक तर त्यांनी कष्ट करून माल उभा करायचा, तू माल मार्केटमध्ये विकायचा आणि तुम्हाला काय बळजबरी केली तुका माल घ्यायला? आणि मार्केटमध्ये कमी जास्त रेट ठीक आहे, तू काय भाव घ्यायला त्या भावाने घे, पण पैसे देशील का नाही? म्हणजे एकीकडे मार्केटमध्ये मालाला पैसे मिळत नाही आणि दुसरीकडे माल मिळाला तर ते पैसे जर मिळाला तर शेतकरी करायचं काय? त्यामुळे ज्या मार्केट कमिट्या तुम्ही खाजगी त्या चालणार नसेल, जे जबाबदारी घेणार नसेल, अशा लोकांना ताबडतोब सस्पेंड करून टाका. ठेवता कशाला?